नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आता सकाळी सकाळी इकडं चाललं आहे मस्त चपात्या आपल्या गरमागरम. इकडे चपात्या आपल्या बनवून झाल्या आहे आणि आज बनवते आपण मोडाची मटकी. तर यासाठी आपण आहे ना इकडं बघा शेंगदाण्याचा असा कूट करून ठेवला आहे आणि इकडं खोबरं आणि लसणाचं देखील असं वाटण बनवून ठेवलेलं आहे. आता मटकीला कांदे घालायचे म्हटलं बघा, आता कांदे आणायला बाहेर आले. हे आमच्या मागच्या वर्षीचे कांदे किती दिवस टिकले, काहींना एकदम कोंब पण आलेले आहे आणि काही आहे चांगले. एक जाळीभर कांदे शिल्लक आहे अजून, परंतु आता सगळे ते खराब होत चालले. वर्षभरापेक्षा जास्त दिवस टिकले. आणि त्यानंतर इकडं टोमॅटो, कांदा, आपला ताजा ताजा झाडाचा कढीपत्ता घेतलेला आहे. अगोदर मटकीत पाणी ओतून घ्यायचे आपल्याला, याच्यामध्ये गबळ पडले कांद्याचं. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून कढीपत्ता आणि कांदा परतून घ्यायचा छान. कढीपत्ता टाकला की लगेच तडतडायला सुरुवात होते, तेल सगळं अंगावर येतं, त्यामुळे पटकन कांदा टाकून घ्यायचा. कधी पण कांदा परतला की खोबऱ्याचं आणि लसणाचं वाटण घालून घ्यायचं याच्यामध्ये. यानंतर आपल्याला हळद, लाल तिखट आणि आपल्या आवडीचे मसाले घालून मटकी छान दोन चार मिनिट मिनटे व्यवस्थित परतून घ्यायची अशा पद्धतीने. चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचे, टोमॅटो पण टाकून घ्यायचे. आणि मटकी बनवताना नेहमी गरम पाणी वापरायचं, म्हणजे मटकीची चव पण जात नाही आणि लवकर शिजते देखील. आता इकडं आपण पाणी गरम करायला ठेवले होते ते यामध्ये घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली मोडाची मटकी इकडं तयार होणार आहे. आता आपण हे जे शेंगदाण्याचं वाटण ठेवलं होतं ते यावरती घालून घेणार आहोत. नेहमी शेंगदाण्याचं वाटण नंतरला टाकायचं आणि छान अशी आपल्या मटकीला उकळी येऊन आता मटकी काही वेळातच शिजून तयार होईल. बघा किती मस्त झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने अशी मटकीची भाजी आपण बनवलेली आहे.